अनेकदा वर्तमान स्थितीवरती लोक भाष्य करताना दिसतात, परंतु सणावाराला देखील राजकारण किती लोकांपर्यंत आतपर्यंत पोचलेलं आहे याची चुणूक वेळोवेळी येते. आज बैलपोळा, बैलपोळ्याच्या निमित्तानं आपल्या लाडक्या बैलांच्या शरीरावर चक्क राजकीय नेत्यांची छायाचित्रे आणि राजकीय नेत्यांची कामे आज झळकली होती. त्यामुळं बैलपोळ्यामध्ये पहिल्यांदाच राजकारणाचा रंग पाहायला मिळाला. अर्थात यामध्ये हर्षवर्धन पाटलांचं हुबेहूब चित्र असेल किंवा उजनीसाठी दत्तात्रय भरणे यांनी केलेलं योगदान असेल, इंदापूर तालुक्यात राजकारणाचा असा बैलपोळा साजरा झाला. तर दुसरीकडे बारामती तालुक्यात देखील अनेक जणांनी त्यांच्या बैलावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची छायाचित्रे तसेच अजित पवारांच्या छायाचित्रांचा देखील समावेश केला होता. एकूणच बैलपोळ्यामध्ये प्रथमच बैलांच्या शरीरावर राजकारण पाहायला मिळालं. राजकीय नेत्यांची छायाचित्रे किंवा राजकीय नेत्यांचं कौतुक बैलांच्या शरीरावर करावं की नाही हा भाग अलाहिदा, परंतु लोकांना प्रेम मात्र दोन्हीकडे सारखंच.